नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. तर मंडळी, आज मी तुमच्या समोर एक गंभीर विषय घेऊन आलोय. तो म्हणजे काही दिवसांपूर्वीच आपल्या या महाराष्ट्रामध्ये मालेगाव तालुक्यातील डोंगराळ्या गावामध्ये एका चिमुकलीवरती अत्याचार होऊन तिचा खून केला जातो. खूप आणि खूपच ही गंभीर गोष्ट आहे. मित्रांनो, जसं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये नराधमांना अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्यांना जसं चौरंग करायचे, तसं या आजकालच्या काळामध्ये, आजकालच्या या युगामध्ये हे झालं पाहिजे. त्या काळची गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्यावेळी रांजेगावच्या गुजर पाटलाने एका शेतकऱ्याच्या मुलीवरती अत्याचार केला होता, बलात्कार करून तिचा खून केला होता, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्या नराधमांना चौरंग केला होता. का आणि कशासाठी? तर यासाठीच की येणारी पुढची पिढी त्या नराधमाकडे पाहून दुसऱ्या एखाद्या मुलीवरती अत्याचार करणाऱ्याला घाबरला पाहिजे, हे कृत्य करण्यासाठी घाबरला पाहिजे. यासाठी शिवरायांनी हे चौरंग हे शासन आपल्या स्वराज्यामध्ये आणलं होतं. तसंच आज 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 या युगामध्ये, आजकालच्या काळामध्ये हे शासन आपण केले पाहिजे. माझी एक विनंती आहे की जसं सरकारने लाडकी बहीण योजना ही राबवली, त्याचबरोबर माझी लाडकी सुरक्षित बहीण योजना हे देखील राबवलं पाहिजे. कारण मंडळी, हे बघा ना, चार वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार आणि बलात्कार होऊन तिचा खून केला जातो. आणि खून असा केला जातो की तिचं जे मस्तक आहे, तिचा जो चेहरा आहे, तो दगडाने ठेचून काढला जातो. अंगावर असे शहारे येतात ना, असं पुन्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलं नाही पाहिजे, यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे आपल्या मुली, आपल्या आई बहीण सुरक्षित कशा राहतील याकडे आता आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे मी आताच काही दिवसांपूर्वीच सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती या गोष्टी पाहिल्या. त्या मुलीचं जेव्हा पार्थिव आणलं गेलं स्ट्रेचरवरून, तेव्हा सर्व नातेवाईकांचा टाहो फुटला होता. काय वाटलं असेल हो तिच्या आईला, तिच्या बाबांना, की आपली चार वर्षाची मुली त्यांनी मुलगी त्यांनी हरवली. खूपच खूपच गंभीर गोष्ट, घटना आहे. आणि तो जो कोण नराधम आहे त्याला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.